आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणारे एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते, ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पहिलेच भेटलो आम्ही अरलो खेचा आहे तुमच्या आमचं राहिलं बाजूला अवघड उघडकाच काही इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तो मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लवित होतो मी काचा का मी म्युझिक फ्रीजेत नसतो आणि मी काही समजित नाही मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचावार असतो आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लि याच्यात कि तुम्ही नाव घेत हो नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही कुठं बैठका घेता कसल्या आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा हो अति सुरेश दस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले की नाही संदीप भैया बोलले प्रत्ये विजय पंडित आज गैर आजार येत पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोरा आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा ओढा लागले ते ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी भारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए इथे काल दगदा बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललं का निर्ले घ्या पाहून बरं का मग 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 थॉपर सुटल्या कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि मग का पाठ नाही का काय का ते का नाव हो। बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं लफड तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे बरं लागलं तिसर टीला धरून उडी कसा कस आणतय सगळं इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे दे। पण देत विरोधीचे पण देत राजे साक्षी हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे <laughs> तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नावेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच भेटल राहा कशाला मोर्चा काढायचे <laughs> मोर्चाच कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री जाऊन बस आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे हाकाय म्हणत का का। ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असं ते धरा आणि जाऊ दे साडेसाती एकदाची मधी आम्ही पठ्ठे तुमच्या मागे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भायच्या त्या तो लेकीच्या बघा इथं भाषणे ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाब दिसत नाही त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलाय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कोणी हात फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू माग सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गरशाला तसं जाते धुरपुरात सुट्टी आता जशाला तस आता जशाला तसं किती दिवस धरतेत बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकडचा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर संवाद आहे जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बर तुम तुम। तुम। तुम का तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये एकरांचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासऱ्या नाहीत आमचे आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू गुसले त्या लेकरचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेरो उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती केली आमचे फुलं टाकणारे सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असं काही आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ साथ चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे नोटीस नोटीसीमध्ये सुद्धा निघून बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबड मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे yeah. मराठ्यां थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावले त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची चीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं झालं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल आहे त्या विचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं आडायचं होऊन जाईल तुमचाला झपका एवढा एवढे का झाले झा लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदाराच्या आवराज आली तरी हे म्हणून जरांगे मॅटर दाखवून देत नसतो कडे ये पण येऊ हो दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भायला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोहोच सगळ्याला आठ टाकी घेईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राव का पा का आता तुमचं तरी काय नीट राव तुम्हाला का आणायचंय आणायचं काय काय कनाकना जायचं एक ट्रक न टप्पू भर गबा कोचा धर गबा कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गा जाऊ द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राव काय ना काय yeah. वर पैसे लागत देऊ का त्याला काय एवढं लोन घ्यायचा तुम्हाला साप नका पोसू साप येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप हे यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नकाला तुम्ही पोसल आम्ही चरबी उतरणार शंभर टक्के चरबी उतरणार आपण जेची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरीत असतो नाही खतरनाक आवला दे बघी हा उतरणार म्हणजे उतरणार आपण जरा संतोष भाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भायाला भाया शेवटी श्रद्धांजली होणार आहे संभाजी